नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो होतो घरी आणि आम्हाला रस्त्यातच पाऊस लागला. तर मग अं, हे आपले फॉलोअरच होते दुकानदार, त्यानं ओळखलं, म्हणी वल्ल नका होऊ, या म्हणी मधी बसा म्हणी. आम्हाला इस्टूल दिले बसाला आणि म्हणी चहा सांगतो म्हणी, तर चहा बी पाजणार आहे. तर पहा आम्ही व्हिडिओ काढून राहिलो होतो कुठं.
किती किती लोक आम्हाला ओळखू राहिले.
हा, तर कोणी बी चहा घ्या म्हणतं. तर मी आता संध्याकाळच्या टायमाला आहे ना, तर बाहेरच्या बी थोडं बाजूला जाऊन बसणार आहे. मग अं, कोणी बी म्हणत नाईन्टी घ्या सोन्याची पप्पा, हेच फायदा व्हिडिओ काढायचा.
असं काही म्हणू नका बर का, नाही तर त्याच्या घरी मी येईन मग टिकूर घेऊन.
तर कशाला? अं, तिच्या समोर नाक सांगितलं मी तुम्हाला. तर ह्याचा फायदा होतो की सगळे ओळखू राहिले. तर हे ओम, हा ओम शांती ॲग्रो एजन्सी माहोरा, अं, ते साहेब आहे.
तर आपण कुठं बसलेलो ते सांगा. ओम शांती ऍग्रो एजन्सी.
तर ते म्हणले बसा, पाऊस उघडला घरी जा म्हणले. आणि हा, हे एक त्यांनी ब्लॅक बस नावाचं एक औषध बी दिलं, हे मिरचीवर ब्लॅक थ्रिप साठी आहे.
पावसात काही जाऊ नका, वल्ले वाचान.
तर हे बी घेऊन जा म्हणले की तुम्हाला आठवण राहील. आणि अं, ते म्हणले की
त्याचे पैसे देणार आहे आपण.
द्यायचे का नाही, तसेच घेऊन जा म्हणले ते.
मग अहो न्या म्हणले ते त्याच्या खात्रीनी.
अच्छा, विकत घेऊन जा म्हणले.
हा.
तर मग आता हे आम्ही विकत घेऊन जाणार आहे. तर धन्यवाद.